Hello everyone, so finally मी व्लॉग बनवायला स्टार्ट केलं. ट्वेंटी फोर्थ ऑफ जॅनला आम्ही शंकभरी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा सुरुवात केली आणि आम्ही सोसायटीची रांगोळी काढायला सुरुवात केली. दिवसाची सुरुवात सोसायटीच्या रांगोळीने.
हेच करायचं होतं.
रांगोळी काढताना आम्ही खूप मजा केली. मग फायनली मी रेडी व्हायला गेले. संध्याकाळची वेळ झाली होती. सर आम्ही सगळे तयार होत होतो. ही आहे छोटीशी पॅसेज रांगोळी, ही एंट्रन्स रांगोळी, लाइटिंग्स आणि ही फायनल रांगोळी. थोडी विस्कटली गेली होती, त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा त्यावरती व्यवस्थित करावं लागलं. आणि हे दादा आणि वहिनी पूजा करताना इथे मी पूजा केली. तर मी आणि वहिनींनी प्रसाद वाटायची जबाबदारी हाती घेतली, कारण तिथे कोणीच नव्हतं. मग आम्ही दोघीच बसलो प्रसाद वाटायला. आणि त्यानंतर थोड्या वेळाने बाहेर येऊन मस्त गप्पा मारल्या, सगळ्यांबरोबर टाईम स्पेंड केला. वर्षातून हा एकच दिवस असतो जेव्हा आम्ही सगळेजण एकत्र बसून टाईम स्पेंड करतो. इथे जेवणाची तयारी, हा जेवणाचा छोटासा हॉल म्हणजे सोसायटी बॅकग्राऊंडमध्येच आम्ही हे तयार केलेलं होतं. कवर वगैरे लावून चेअर वगैरे अरेंज केलेला, क्लिनिंग केलेला आणि या जेवायला छान असं जेवण. इथे माझी नेबर्स म्हणजेच एक फॅमिली बसली होती पूर्ण. सोसायटी म्हणजे आपली एक दुसरी फॅमिलीच असते. आणि इथे मस्त असं जेवणाची मेजवानी, वेगवेगळ्या चटण्या होत्या, पुरी होती, भाजी होती, भात, कटलेट्स, गाजरचा हलवा, व्हेज पुलाव, पापड आणि हे माझं जेवणाचं ताट. या जेवायला. आणि जेवण खरंच खूप छान होतं.
तू ही रह रे असिस्टेंट बन मेरा.
ऐसा ऐसा सब निकाले के कर.
इतना भी नहीं निकालना है.
आणि फायनली मग आम्ही हाऊसी खेळायला सुरुवात केली अँड मी मला देखील एक हाऊसी मिळाली खेळायला आणि मी जिंकले. पहिल्यांदा इतक्या वर्षात मी जिंकले.
वे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि नेक्स्ट डे होता ट्वेंटी सिक्स ऑफ जानेवारी, तर मी व्हिडिओ कंटिन्यू केला आणि ट्वेंटी सिक्स ऑफ जानेवारीचं आम्ही व्हिडिओ छोटासा ॲड केला. आम्ही मस्त ध्वजावंदन केलं, सगळ्यांसोबत फोटोज काढले. हे सगळे सोसायटीमधले मेंबर्स आहेत. सो सगळ्यांना मी व्हिडिओमध्ये घेतलं. नाश्त्याचं ताट, इडली, ढोकळा, चटणी, जिलेबी, फाफडा सगळं होतं. पपया चटणी, वडापाव आणि चहा. सेम डे आम्ही दुपारच्या वेळेला काकींना भेटायला गेलो, ज्या आमच्या शेजारी राहत होत्या. तर त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं म्हणून त्यांना भेटायला गेलो आणि विश करायला गेलो. सो आणि त्यांच्याच सोसायटीमध्ये हा लहान मुलांचा काही गेम्स होते खेळायच्या आणि मी सुद्धा लहान मुलांसोबत पार्टिसिपेट केलं आणि मी देखील त्यांच्याबरोबर लहान होऊन पुन्हा एकदा लहानपणाची मजा घेतली. तुम्ही देखील असं कधी करता का? आणि करत नसाल तर करा आणि आयुष्य जगा.
आता मला असं वाटतं की फिरायला यावं, छान वाटतंय मला.
मस्त वाटतंय ना?
असं पाहिजे होतं आपल्या इकडे.
ॲट सेम डे, त्याच दिवशी आम्ही अनिता मावशी आहेत आमच्या इथे, तर त्यांच्या घरी त्यांच्या मुलाचं लग्न झालं होतं आणि सत्यनारायणाची पूजा होती सव्वीस जानेवारीला. तर आम्ही त्यांच्या घरी गेलो, सत्यनारायणची पूजा, तिथलं जेवण वगैरे enjoy केलं. आणि ते खूप वरती डोंगरावर होतं, त्यामुळे आम्हाला बरीच कसरत करून वरती चालत जायला लागलं. पण आम्ही खूप मजा केली. खंडोबा मंदिर होतं, मंदिरातलं देवाचं दर्शन घेतलं आणि enjoy केलं. ह्या आमच्या अनिता मावशी. खूप उशीर झाला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाय.